निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे Royal Villa Resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal Villa Resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील बेळंकी येथे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे यांनी भेट दिली. काल शुक्रवारपासून या यात्रेस सुरुवात झाली. विविध धार्मिक कार्यक्रम व मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन यात्रेनिमित्त करण्यात आलं आहे. यात्रेचा आढावा घेऊन देवीचे दर्शन घेत बेळंकी नगरीत उपस्थित राहणाऱ्या यात्रेकरूंना व भाविकांना सुमनताई खाडे यांनी शुभेच्छा दिल्या. बेळंकी येथे यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त मंदिरांना भेटी देत असताना यावेळी सर्वप्रथम जुगुळबाई देवीच्या मंदिराला भेट देत दर्शन घेऊन देवीची ओटी भरली. यानंतर श्री यल्लमा देवीच्या मंदिराला भेट देत दर्शन घेतलं व साडी चोळी देवीस अर्पण केली व परिसरात यात्रेची होत असलेली तयारी पाहत संपूर्ण यात्रेचा आढावा घेतला. ही यात्रा गेल्या अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात या परिसरात भरत आहे. यात्रेत अनेक जुन्या रंजक कथा ऐकावयास मिळतात. या प्राचीन मंदिराच्या परिसरात यात्रेनिमित्त होत असलेल्या काटेकोर नियोजनाबद्दल सुमनताई खाडे यांनी कौतुक केलं. गावापासून काही अंतरावर असलेल्या या मंदिराची ख्याती सर्वदूर पसरली असल्याने अनेक भाविक या मंदिराला भेट देत असतात. यामुळे हजारो भक्त या यात्रेनिमित्त बेळंकी नगरीत दाखल होत असतात. यावेळी होत असलेल्या नेटक्या नियोजनाबद्दल सुमनताई खाडे यांनी कौतुक केलं व यात्रेच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी बेळंकी नगरीला भरघोस निधी दिला आहे. पुन्हा एकदा तेच आमदार म्हणून लाभले असल्याने यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी देवीचेही आभार मानले.
आज अ, बेळंकी या गावातील सगळ्यात मिरज तालुक्यात सगळ्यात मोठी यात्रा यल्लामाची असते. सर्वात प्रथम मी देवीला वंदन करून आणि देवीने आम्हाला खूप खूप छान आशीर्वाद दिला आहे, तर असाच आशीर्वाद देवीचा राहू द्या आणि सर्व भक्तांना, पंचक्रोशीतील भक्त येतील त्यांना माझ्याकडून सगळ्यांना अ, यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.